नमस्कार. ज्येष्ठ नाट्यकर्मी तसेच दिग्दर्शक vijay kumar naik यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. विजू या नावाने परिचित असलेले विजयकुमार गेले काही दिवस आजारी असल्याने त्यांच्यावर गोमेकात उपचार सुरू होते. मात्र त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांनी स्वतः दिग्दर्शन करून गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक व इतर राज्यातही अनेक नाट्यप्रयोग साकारले. कला अकादमीच्या नाट्यस्पर्धातही त्यांना अनेक पारितोषिक मिळाली होती. कोणताही पडदा नसताना चारही बाजूंनी प्रेक्षकांच्या गराड्यात या विटीबिटीतून नाटक सादर करण्याची संकल्पना विजयकुमार यांनी मूर्त स्वरूपात आणली आणि यशस्वी केली. त्यांनी वयाच्या 10व्या वर्षातच नाटकात प्रयोग करण्यास सुरुवात केली होते. तसेच त्यांनी रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकात संभाजीराजेची भूमिका साकारली होती. त्यांच्या अशा निधनाने मराठी सृष्टीतून शोक व्यक्त केला जात आहे. तर अभिनेते विजयकुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.